कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण एरंडोली येथील प्रगतशील शेतकरी सुनील राजाराम दळवी यांच्या शेतामध्ये आलो आहोत. आंतरपीक का गरजेचं आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. त्यांनी ऊस शेती करत त्यामध्ये आंतरपीक कोबी घेतलेलं आहे आणि कोबीचं चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. त्यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना साहेब ऐकायला आवडेल की आपल्याकडे शेती किती आहे आणि सध्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
सध्या माझ्याकडे वडिलार्जित 4 एकर शेती आहे. त्या शेतीमध्ये ऊस आहे, मका आहे आणि त्या ऊसामध्ये मी आंतरपीक म्हणून कोबी केलेली आहे आणि कोबीचं पीक मला चांगलं मिळालं.
दळवी साहेब, ऊस किती आहे आणि पूर्ण ऊसामध्ये आंतरपीक घेतला आहे का?
हा 1 एकर ऊस आता जी लागण आहे त्या पूर्ण एकरामध्ये मी कोबीचं पीक घेतलेलं आहे.
मग 1 एकर ज्या वेळेला आपण ऊस लावला त्यानंतर किती दिवसांनी आपण कोबी लावला?
ऊस लावल्यानंतर लगेचच लावायचं होतं 10 दिवसात, तर आपण 10 दिवसांनी लावले.
मग रोपं कुठून घेतली?
रोपं कळंबीच्या नर्सरीमधून आणलेत.
कोबी साहेब हे किती दिवसात निघणारं पीक आहे?
70 दिवसात पीक निघते, चांगलं उत्पादन येतं आहे. मी जवळजवळ एक 15,000 रोपं आणली होती आणि आता मला जवळजवळ सगळा खर्च वजा जाता एक 1.5-1 लाख रुपये त्याचं उत्पन्न मिळालेलं आहे.
बरं, चांगलं उत्पन्न मिळालं. बरोबर. आता आपण 1 एकर ऊस लावलेला आहे, त्यामध्येच कोबी लावलेला आहे. मग 1 एकर ऊस लावत असताना महत्त्वाचं काय आहे तर शेणखत महत्त्वाचं आहे. मग तेच आपल्या कोबीला सुद्धा मिळणार आहे. मग शेणखत किती घातलं आपण त्यासाठी?
ऊस उत्पादनासाठी मी पहिला त्यात मेंढरं बसवली होती, नैसर्गिक म्हणलं तर, आणि आमचं घरचंच शेत एक 4 ट्रॉल्या शेणखत टाकलेलं होतं.
बरोबर. ओके ओके.
बाकीचं काही नाही.
बरं, आणि त्यामध्ये काय रासायनिक खताचा भेसळ डोस वगैरे घेतला का?
रासायनिक खताचा काय भेसळ डोस घेतला नाही, काय कोबला फ्लावरला हे औषध मारलं तेच त्यावर झालं.
त्यावर देस. बरोबर. आता मला सांगा की आपण कोबी लावलेला आहे, ऊस लावलेला आहे आणि त्यामध्ये पाण्याचे नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपल्याकडे पाण्याचा स्रोत कोणता आहे?
पाण्याचा स्रोत विहीर आहे, त्यासाठी मी ठिबक केलेलं आहे. सगळ्या शेतीला माझं ठिबक आहे, ठिबकवर अगदी व्यवस्थित होते.
बरोबर. ऊस दळवी साहेब, ऊस आणि कोबी अशी दोन पिकं घेत असताना पाण्याचं नियोजन कसं करताय? ऊसाला किती वेळ आणि कोबीला किती वेळ पाणी द्यावं लागतं?
ऊसाला पाणी कितीही चालतंय, कोबीला जसं लागेल तसं दिलं तरी चालतंय, काय अडचण येत नाही. म्हणजे
म्हणजे कोबी जास्त पाण्याचं पीक आहे का नाही?
कोबीला पाणी जास्त चालतंय, फक्त बुडायला वगैरे नाही पाहिजे एवढंच.
कोबीची लागण किती तारखेला केली होती आपण?
कोबीची लागण 10 एप्रिलला केली होती.
बरं.
आता सध्या माल सुरू आहे.
सध्या माल सुरू आहे.
बरं,
जयसिंगपूर मार्केट, मिरज मार्केटला जातो आहे. 20-25 रुपये ठोक निलावाला जाते.
चालेल, ओके. दळवी साहेब, कोबी असेल, ऊस असेल, त्यामध्ये तण हे शेवटी येणारच आहे. मग त्यावेळेला तणाचं नियोजन करण्यासाठी आपण काय केलात? म्हणजे कोबी तर इकडं आंतरपीक असल्यामुळे तण जास्तच येईल, त्यासाठी?
नाही, पूर्वी बीजनाशक मारूनच मी कोबी लावले होते, त्यामुळं तण काय जास्त आलेलंच नाही.
बरं बरं.
अगदी व्यवस्थित. म्हणजे आता कोबी निघाल्यानंतर भांगलाला वगैरे लागेल, काय प्रॉब्लेम नाही येते.
बीजनाशक मारल्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला फायदा झाला.
चांगला फायदा
बरोबर. आता मला सांगा की कोबी नंतर लावल्यानंतर पीक हे म्हटलं तर दळवी साहेब रोगाचा प्रादुर्भाव हे 100% होतोयच. कोबीला कोणकोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो?
झाला. ते लष्कर अळीचा प्रादुर्भाव, करपा ह्याचा प्रादुर्भाव होतो आहे. जसं जसं मोठी तरू होत जातील तसं तसं प्रिकॉशन म्हणून ज्या त्या स्टेपला जी ती औषधं, कोरोजन म्हणा किंवा त्याच्यावरती औषधं सल्ल्यानुसार मारतो.
बरोबर. औषध फवारणी करत असताना आता आंतरपीक आहे त्यामुळे औषध फवारणी कशानं करता?
औषध पंपा शेती पंपानंच करतो, पाठीवरल्या पंपानंच करतो.
कोबीला आळवणी घालत असताना दळवी साहेब काय आळवणी असते का? म्हणजे रोपं कोणते आता पिकं बनले तर जरा मोठी होईपर्यंत आळवणी घालावी लागते. कोबीला काय आळवणी करून घेतली का?
हो, सुरुवातीला आळवणी केली की ती त्या सल्ल्यानुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार घेतली होती, ते त्यांनी दिले होते.
हां, कशाची केली? बरं. मग आता आपण फुल टाईम साहेब या शेती व्यवसायातच आहे का आपला काय दुसरा कोणता उद्योग आहे?
माझा तसा बिल्डिंग मटेरियलचा सप्लायरचा बिझनेस आहे.
बरं,
मी एरंडोली ग्रामपंचायतचा माजी सरपंच आहे.
ओके, हां,
मग आता मुलं थोडंफार तिकडं बघतात, म्हणून मग मी थोडं शेतीकडे लक्ष दिलं आहे आता.
बरोबर, तिकडं लक्ष दिलेलं आहे. बरोबर. मग शेती करत असताना साहेब आपल्या घरच्यांचं काय शेतीमध्ये योगदान लागतं का? म्हणजे काय एकटंच आपण शेती बघताय?
नाही, मी स्वतः शेती बघतो, का लागेल तसं कामगार गडी माणसं घेऊन काम करून घेतो.
बरं, बरोबर. दळवी साहेब, काय फिक्स कामगार आपल्याकडे आहेत का? म्हणजे एवढा व्याप आहे, एवढं बघायचं म्हटल्यावर तुम्ही मी एकटं तरी बघू शकणार नाही.
नाही, फिक्स कामगार नाही, कामाला सांगितलं की ते येतात, अशी फिक्स आहेत, म्हणजे परमनंट म्हणून काही नाही आहेत.
बरं, बरोबर. 70 दिवसामध्ये कोबी जातो आणि आता कोबी आपला मार्केटला सध्या सुरू आहे. मग आम्हाला सांगा की कोबीचा हंगाम योग्य कोणता, म्हणजे वर्षभरामध्ये लावणं कधी फायदेशीर होईल जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल?
मेच्या सुरुवातीला लावायला पाहिजे.
बरं,
ते 70 दिवसात पुढं आले की त्याला रेट पण चांगला येतो आणि उन्हाळ्यामुळं त्याला रोगराई कमी असते.
बरोबर. मेमध्ये आता ऊन एवढी जास्त असतं, उन्हाच्या टेम्परेचरचा त्यामुळे कोबीला काय हे होतो का? उन्हामुळं काय रोपं मर होण्याची शक्यता असते का?
नाही, पाण्याचं ठिबक केल्यामुळं त्याला काय प्रॉब्लेम येत नाही तसं, म्हणजे एवढा प्रॉब्लेम पाणी जर असेल तर एवढा मारामारीचा काय प्रॉब्लेम येत नाही.
बरं. आपल्यात काय मर जाणवली का? आता 15,000 आपण रोपं लावली, यामध्ये काय थोडीफार मर झाली का?
अगदी नाके बराबर झाली काय म्हणजे.
नाके बरोबर झाली. बरोबर. आता तुम्ही म्हणालात की ठिबक केल्या त्यामुळं अगदी व्यवस्थित पाणी मिळते. ठिबकचे साहेब फायदे काय आहेत?
ठिबकचे फायदे म्हणजे आपलं पाणी पाजत बसायला थांबायला लागत नाही, काय नाही.
अगदी बरोबर.
बटन मारलं की पाणी पितं, आपल्याला पाहिजे त्यावेळेला ऑटो लावला तर चालू बंद करता येतं.
बरोबर.
आणि बाकीचं पाणी पाहिजे तेवढं शेतीत मुरतं, एकदम भर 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 सोडून हे होत नाही. कमी पाण्यावर ठिबकमुळे येते.
बरोबर. आता कोबी आपला नगावरच जात असेल, किलोवर जातो, सॉरी किलोवर जात असेल.
किलोवर
सध्या जास्तीत जास्त किती किलोचं कोबी निघत आहेत?
एक गड्डा, एक गड्डा किलो, 1.25 किलो, 1.5 किलोचा कोबूचा गड्डा आहे.
हां, एक गड्डा चांगलं निघत आहे. बरोबर. मग ते आता आपण कोणत्या बाजारपेठमध्ये करत आहात? sangli, Miraj का व्यापारी इथे येऊन घेऊन जात आहेत?
नाही, मी जयसिंगपूरला बागवानला देतो, मिरजेत बागवानला देतो, sangli त एक व्यापारी आहे तो घेऊन जातो.
बरं, मी इथे येऊनच घेऊन जातात, पोच करताय.
नाही, आम्ही पोच करतो.
बरोबर. वजन करून आपण इथनं पोच करणे.
इथून वजन करून.
बरोबर. कोबी साहेब लावल्यावर आपल्याला टॉनिक महत्त्वाची फवारणी असतात. टॉनिकचं कोणता काय घेतला काय हात वगैरे कोबी मोठा होण्यासाठी वगैरे?
हो, टॉनिकचं घेतलं होतं की.
बरोबर. आता साहेब आम्हाला सांगा की आपण आंतरपीक घेतला, या आंतरपिकाचा उसाला काय प्रादुर्भाव होतो का?
उसाला काहीसुद्धा प्रादुर्भाव नाही आहे. अगदी उसाला उलट सकस मिळते. त्या कोबीचा पाला वगैरे पडला तर नाही पडणार आहे, त्याचं नैसर्गिक खतच मिळणार आहे.
सकस. बरोबर. म्हणजे हिरवळीचं खत त्याला मिळणार.
हिरवळीचं खत अगदी चांगलं सकस मिळणार आहे त्याला, ते उलट ते फायदेशीरच आहे.
बरोबर. दळवी साहेब, ऊस लावत असताना अगदी विचार करून आपण कोबी पीक निवडले. हे कोबी पीक निवडताना आपण कुठं जाऊन बघून आला होता का कुणाच्या सल्ल्यानं आपण कोबी पीक घेतला?
ते माझे मित्र राकेश मालगावे म्हणून आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार मी जरा कोबीचा विचार केला चर्चात्मक.
बरोबर. ओके.
मका वगैरे पीक घेतलं तर सावली पडते, कुत्री लागतात, मोडामोडी होते, अशा हिशोबानं उसाला काही न त्रास होणारं पीक म्हणून आम्ही कोबी निवडलं कोबी.
हां, आम्ही कोबी निवडलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कोबी चालू झालेलं आहे, म्हणजे कोबी आता आपण देत आहात आणि उसाला पाहिजे त्यावेळेला रान मोकळं होतंय,
होते होते अगदी त्या पाहिजे त्या वेळा रान रिकाम होते. कोबी 70 दिवसात निघतोय म्हटलं तर अगदी मोकळं होतं लगेच.
अगदी मोकळं होतं. बरोबर. आणि त्यानंतर विद्राव्य खते काय सोडला काय ड्रिपनं, तुम्हाला काय सोडावं लागली का?
सोडलेत की ते कोबीला जरा म्हणजे मोठं व्हावं, वजन वाढावं ह्यासाठी सोडले.
ओके, विद्राव्य खते पण सोडावी लागतात.
सोडावं लागतात ठिबक.
बरं. आता यामध्ये साहेब, दळवी साहेब, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोबीची रोपं आपण कणबीतनं घेतली, त्यामध्ये कोणती जात वगैरे असते का, वाण वगैरे असते का, कोणत्या जातीची आपण रोपं लावली?
सेंट म्हणून कोबीमध्ये सेंट जात आहे.
बरं, सेंट.
हां,
आणि रिझल्ट आता आपण बघितलेला आहे.
रिझल्ट एक नंबर आहे. आता बाहेर पण आम्ही चर्चा करूनच सेंटच घ्या म्हणून सांगितलं होतं सर्वांनी, म्हणून आम्ही सेंटच खरेदी केलं आणि सेंटचा रिझल्ट अगदी चांगला आहे.
हां हां, बरोबर.
मार्केटमध्ये गेल्यानंतर बरेच कोबू येतात, पण आमची गाडी गेल्यावर आमचा माल लगेच उचलतात.
हां हां, म्हणजे चवीला चांगला आहे,
चवीला चांगला आहे, दिसायला तजेलदार आहे, सगळं
तजेलदार आहे. बरोबर. शेवटचा प्रश्न, दळवी साहेब, आपण आंतरपीक घेतला आहे आणि आंतरपिकातून ऊसाचं जे खर्च आहे तो पण तुमचा आपला निघून गेला आहे. अजून काही शेतकरी ऊस घेतात मात्र आंतरपीक घेत नाहीत आणि आंतरपीक कोणतं घ्यावं हेच शेतकऱ्याला नेमकं समजत नाही. मात्र आपण एक चांगला यशस्वी प्रयोग केलेला आहे, जे करून कोबी लावणार आहेत त्यांना आपण काय सांगाल?
नाही, अवश्य कोबी लावावा. कोबीला अगदी आता रेट चांगला मिळाला आहे मला 20-25 रुपये, अगदी 10 रुपये रेट जरी मिळाला तरीसुद्धा कोबी हे परवडणारं पीक आहे. कोबीला वजन असतं आहे आणि इतका खर्च नाही आणि कमी कालावधीत निघून जातं आहे पीक. उसाला कुठलाही त्रास होत नाही किंवा काही नाही.
म्हणजे आंतरपीक घेण्यासाठी कोबी चांगला.
आंतरपीक कोबी चांगलं आहे.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते एरंडोली येथील प्रगतशील शेतकरी सुनील राजाराम दळवी, ज्यांच्याशी आपण आता आंतरपिकामध्ये कोबीचं उत्पादन कशा पद्धतीने घ्यावं आणि कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करावं हे आपण त्यांच्याशी जाणून घेतलेलं आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
9850043891.
हा त्यांचा मोबाईल क्रमांक आहे. आपणास काय कोबी पिकाबद्दल शंका असतील किंवा आंतरपीक कशा पद्धतीने निवडावं यासाठी मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाले इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.